जगभरातले धटिंगण. Vladimir Putin, Xi Jinping, Paul Kagame, Kim Jong Un. आज अनेक देशांमध्ये लोकशाही आहे. तिथे निवडणूक होते, तिथे माध्यमं आहेत, न्यायालय, विरोधी पक्ष, सारं काही आहे. हे सारे लोकशाहीचे कठडे. सत्तेचा गाडा लोकशाहीच्या मार्गावरून घसरू नये यासाठी त्यांची योजना असते. पण लोकशाही व्यवस्थेत राहूनच या कठड्यांना धडका देणारे सत्ताधीश सतत तयार होत असतात. असे अनेक सत्ताधीश आजही जगात उन्माद माजवत आहेत. त्यातले काही आता थेट हुकुमशहा म्हणून ओळखले जातात, तर काहींचे चेहरे अद्याप बुरख्याआड आहेत. असे हुकुमशहा का तयार होतात? त्यांच्या उदयाला त्या देशाचा इतिहास किती आणि कसा कारणीभूत असतो? आपली निरंकुश सत्ता ते कशाच्या जोरावर टिकवून ठेवतात? जगातल्या निवडक धटिंगणांचा हा प्रवास सांगणारी, लोकशाही देशातल्या नागरिकांना धोक्याची सूचना देणारी सिरीज जगभरातले धटिंगण. लेखक nilu damle.